कोकणातील थोड्याशा दुर्गम भागामध्ये श्री गणेशोत्सव हा चैतन्यदात्याचे कार्य करतो. मालवण तालुक्यातील चिंदर व त्रिंबक या गावामध्ये प्रतिवर्षी गणेश चतुर्थीपासून एकवीस दिवसापर्यंत प्रतिष्ठापना झालेले गणपती बाप्पांचे विसर्जन अगदी सात्विक वातावरणात पार पडते. यावर्षी चिंदर व त्रिंबक येथे तसाच सात्विक विसर्जन सोहळा पार पडला. पाहूया त्याबद्दल सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोकणात खेडोपाडी श्री गणेशोत्सव म्हणजे भक्तांसाठी एक नवजीवनाचाच उत्सव असतो. चिंदर व त्रिंबक गावामध्ये जे एकवीस दिवसांचे गणपती बाप्पा विराजमान होतात, त्यांच्या यथाशक्ती सेवेनंतर त्यांच्या विसर्जनातही श्रद्धेची अखंड ज्योत तेवत असताना पाहायला मिळते. चिंदर व त्रिंबक परिसरातील एकवीस दिवसांच्या गणपतींचे विसर्जन करताना भाविकांमध्ये तीच ऊर्जा आणि श्रद्धेची ज्योत पाहायला मिळाली. बाप्पांचा असहनीय वियोग आता पुढील वर्षी लवकर यावा त्यांच्या आगमनाचा सुयोग, अशा भावनांचा चिंदर व त्रिंबकवासियांचा बाप्पांना भक्तिभावपूर्ण निरोप देत विसर्जन सोहळा जो संपन्न झाला तो नक्कीच भक्तिमय वातावरणात होता.
Vivek Parab, Aapli Sindhunagari news, Chindar.